Prakash Ambedkar देखील सध्या बोलतायत.
बीजेपीला असं वाटत असेल की ह्या निर्णयामुळे आपण सेफ होऊ, मला जरा कठीण दिसते परिस्थिती.
पण सर, असे मोठे नेते मोठे नेते बीजेपीमध्ये प्रवेश घेतात, तुम्हाला वाटत नाही की महाविकास आघाडीला हे मोठा धक्का आहे?
सर, मात्र अशोक चव्हाण हे
अजिबात नाही. याचं कारण असं आहे की कुठला एखादा व्यक्ती गेला की त्या पक्षाला फार त्रास होतो. मी अनेक वेळा आमच्याकडचे असणारे मंत्री होते ते गेले, आमदार होते ते गेले, पण पक्ष म्हणून असणारा परिणाम झाला नाही. त्यांचे मित्र होते किंवा त्यांच्या जवळचे जे होते तेच फक्त त्या ठिकाणी जात असत, पण पक्ष म्हणून कायम राहतो अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे असणारं एखादं दुसरं जाणं हे शॉक आहे, याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच्याने पक्षाला फार परिणाम होतो असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
प्रबळ विरोधी पक्ष म्हणून समोर जे हवे तसं काही दिसत नाहीये.
अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री पदावर
प्रबळ विरोधी पक्ष समोर राहूच नये असा एकूण प्लॅन दिसतोय भाजपचा आणि त्या दृष्टीनं आधी राष्ट्रवादी फोडण्यात आली, शिवसेना फोडण्यात आली, काँग्रेसचाही मोठा गट भाजपच्या वाटेवर आहे असं दिसतंय.
ते
विरोधक विरोधक जे आहेत ते ताकदीनं उरू नये, कारण ही सगळी मोठी ताकदीचे नेते होते, अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील. एक मोठा वोट शेअर याच्यामुळे डिवाइड होईल असं तुम्हाला वाटत नाही का? कारण ज्याचा परिणाम थेट निवडणुकांमध्ये होईल. मग
ते मला असं वाटत नाही आहे की वोट शेअरिंगवरती असणारा परिणाम होईल असं मला त्या ठिकाणी दिसतंय. मी असं म्हणेन की लोक हळूहळू त्यांची सत्तर टक्के, पंच्याहत्तर, साठ साठ पस्तर पंच्याहत्तर टक्के लोकांनी आपलं मत तयार केलेलं आहे की कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही, हे मला एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून मी असं म्हणतोय की त्यांना जे पाहिजे ते होईल असं मला वाटत नाही आहे बीजेपीला.
आशोक चव्हाण मुख्यमंत्री पदावरती राहिलेले होते, काँग्रेसच्या महत्त्वाच्या पदांवरती राहिले, आदर्श घोटाळ्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव आलेलं होतं. मात्र आता ऐनवेळी त्यांनी विधानसभा सदस्यत्व पदाचा राजीनामा देणं आणि ज्या पद्धतीने केंद्रीय यंत्रणांच्या चौकशा सुरू आहेत, याच्या मागे काय राजकारण आहे असं तुम्हाला वाटतं की अशोक चव्हाणांना हा निर्णय घ्यावा लागतो?
मी अगोदरच म्हणा मी असं अगोदरच म्हणालो की इथला असणारा नरेंद्र मोदी हे रिंगमास्टर आहेत आणि जेवढे इन्क्वायरी खाली असतील आणि आहेत त्यांना तो नाचवणार आहे. मग ते काँग्रेस पक्षामधले असतील, हायेस्ट असेल त्यांनाही तो नाचवणार, जो लोएस्ट असेल त्यालाही तुम्ही नाचवणार. आता कालची एक बातमी तुम्ही सगळ्यांनी असणारं दिली नाही. काल देशभरामध्ये साडेचारशे ठिकाणी धाडी घालण्यात आलेली आहेत. तो राजकीय नाही आहे, तो नॉन राजकीय आहे. आता ह्या धाडी टाकण्याच्या पाठीमागचं जे कारण आहे त्याचं सगळ्यात मोठं मी असं मानतोय की बी जे पीच्या खालची पायाखालची वाळू घसरलेली आहे. ते कितीही म्हणत असतील की आम्ही चारशे प्लस क्रॉस करणार असं त्यांचं म्हणणं आहे, ते एका भीतीपोटी आहे आणि दुसऱ्या बाजूला भीती निर्माण करण्यासाठी त्या सर्व राजकीय धाडीसुद्धा घालतात, म्हणजे राजकारणाच्या लोकांवरती सुद्धा धाडी घालतात आहेत आणि त्याच प्रमाणात ते असणारं नॉन राजकीय व्यापारी आहेत, ओपिनियन मेकर जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा धाडी घालता येत आहेत, अशी परिस्थिती आहे.
काँग्रेस पक्षाची पडझड होताना तुम्ही आता एक त्यांचे महाविकास आघाडीतले सहकारी म्हणून तुमची काँग्रेसला कशी मदत होऊ शकते? आगामी लोकसभा निवडणुका तोंडावरती आहेत. रमेश चेन्निथला दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये आलेले होते, ते असं म्हटलं की तुमच्याशी सुद्धा सविस्तर त्यांचं बोलणं झालेलं आहे. काय नेमकं जागा वाटपाच्या संदर्भात बोलणं?
नाही, माझं माझं बोलणं कोणाशीच झालेलं नाही, कारण का जे काही ठरलेलं आहे त्या.
त्यामुळे आताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आशोक चव्हाण यांचा राजीनामा राहुल नार्वेकर यांनी आता स्वीकारलेला आहे आणि त्यानंतर काही महत्त्वाच्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील आता आपण ऐकलेल्या आहेत. आणि यानंतर आपण बघणार आहोत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.